नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी पोहे सकाळचा झटपट आणि पौष्टिक नाश्ता बनवणार आहे. पोहे हा लोकप्रिय सकाळचा नाश्ता आहे. हलके, चविष्ट आणि पटकन तयार होणारे असल्यामुळे ते अनेकांच्या आवडीचे असतात. इथे मी पोह्यामध्ये एक ग्लास पाणी ओतते आणि दोन मिनटं तसंच पाण्यामध्ये ठेवते. पोहे सहज पचतात आणि पोटावर जड पडत नाही. सकाळी कामावर किंवा शाळेत जाण्यापूर्वी पोहे खाल्ल्यास शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. आता इथे दोन मिनटं झालेत. आता पोहेमधलं सगळं पाणी काढून घेते. पोहे अनेक प्रकारे बनवले जातात. कांदा पोहे, बटाटा पोहे, इंदोरी पोहे, उपवासाचे पोहे, पोह्यांचा चिवडा असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर इथे सगळं पाणी काढून झालं आहे आणि आपले पोहे एकदम असं मऊसूद झालेत. आता लगेच बनवायला घेते. इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, मिरची बारीक चिरून घेतले, कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर घेतलं आहे. आता गरम कढईमध्ये तेल टाकते. एक ते दीड पळी इथे मी तेल टाकलं आहे आणि तेल मस्त गरम होऊन देते. इथे तेल पण गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये जराशी मोहरी टाकते आणि लगेच जरासं जिरं टाकते. जिरं मोहरी मस्त तडतडून देते. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते. काही जण शेंगदाणा आधीच तेलामध्ये भाजून घेतात, पण मी तसं नाही केलेलं. आता इथं जिरा मोहरी नंतर टाकलं शेंगदाणं, असे तरी छान भाजतात. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकते. पोहेमध्ये कांदा नसेल तर मज्जाच नाही. इथं सगळा कांदा सगळ्या फोडणीत मस्त एकदम मिक्स करून घेते. कांद्याचा कलर बदलेपर्यंत तसंच हलवत राहते, म्हणजे कांदा एकदम मस्त भाजला जाईल. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची टाकते, तीन चार कढीपत्त्याची पानं टाकते आणि सगळं परत एकदा एकजीव करून घेते. इथे एक चमचा हळद टाकते आणि परत सगळे सगळी हळद सगळ्या फोडणीत मस्त मिक्स करून घेते. सगळ्या कांद्याला चांगली हळद लागले. आता पोहे टाकते. पोहे टाकून झाले तर आता सगळं सगळ्या पोह्या कांद्यामध्ये चांगल्या मिक्स करते. सगळ्या पोह्यांना चांगली फोडणी लागली पाहिजे. सगळ्या पोह्याला सगळा कांदा सगळी फोडणी लागेपर्यंत तसंच हलवत राहते. सगळं छान मिक्स झालं आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकते आणि चिमूटभर साखर टाकते.
आणि परत आता सगळं एकदा परत मिक्स करून घेते. जेवढा चांगला कांदा मीठ आपल्या पोह्यांना लागला तेवढ्या चांगल्या चविष्ट आपले पोहे बनतील. एवढे छान असे मिक्स करून झालं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवते आणि दोन तीन मिनटं तसंच वाफेवर शिजवून घेते. आता इथे दोन तीन मिनटं झाले तर आता झाकण काढून घेते आणि सगळ्या पोह्यांमध्ये छान असं कोथिंबीर टाकते. मस्तपैकी सगळं कोथिंबीर सगळ्या पोह्यांमध्ये मिक्स करून घेते. आता इथं आपल्या पोहे एकदम मऊ आणि लुसलुशीत अशा झाल्या आहेत. आता गॅस बंद करते आणि लगेच खाण्यासाठी काढून घेते. इथे मी एका डिशमध्ये खाण्यासाठी काढून घेते. छान असा कलर पण आला आहे आणि एकदम मऊसूद झाल्यात. वरून आता थोडंसं कोथिंबीर टाकते, थोडीशी शेव टाकते. कोथिंबीर शेव टाकून झाले, आता एक लिंबाचा तुकडा ठेवते आणि आता आपल्या पोहे खाण्यासाठी रेडी आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, पोहेची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.